इचलकरंजीतील कागवाडे मळ्यात राहणारे रमेश कुलकर्णी हे स्टेट बँकेतून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या घरी संगीता खोत या अनेक वर्षांपासून घरकाम करतात. कुलकर्णी यांची प्रकृती ठीक नसल्यानं ते कोल्हापुरातील दवाखान्यात उपचार घेत होते. त्यामुळं त्यांचं घर कुलूप बंद होतं. दरम्यान घरकाम करणाऱ्या संगीता खोत यांचा मुलगा राकेश आणि त्यांची सून योगिता या दोघांनी कुलकर्णी यांच्या बंद घराचा दरवाजा उघडल्याचं शेजाऱ्यांनी संगीता यांना सांगितलं. त्यामुळं खोत यांनी याबाबत कुलकर्णी यांना फोन करून माहिती दिली. कुलकर्णी यांच्या कुटुंबियांनी घरात येऊन पाहणी केली असता घरातील एक किलो आठशे साठ ग्रॅमची चांदीची भांडी, वस्तू आणि रोख नव्वद हजार रुपये लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं रमेश कुलकर्णी यांनी बनावट चावीनं कुलूप काढून राकेश आणि योगिता या दोघांनी चांदीची भांडी, वस्तू आणि रोख रक्कम लंपास केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी योगिता खोत हिला नोटीस बजावली आहे, तर राकेश खोत याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.